Riyansh multitrade private limited आरोग्य सल्लागार शाहिद पठाण. आज दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी आपण अ, केडगाव या ठिकाणी आलेलो आहे. तर ग्रेट लीडर आपले सोमनाथ बोडके सर यांच्या माध्यमातून या महाराजांना आपण रियांश अमृत ज्यूस एक महिन्यापूर्वी वापरायला दिलं होतं. तर त्या महाराजांच्याच मुखातून ऐकूया तर रियांश अमृत ज्यूस वापरल्यानंतर त्यांना काय काय फायदा झाला आणि काय काय बदल जाणवला. महाराज नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्कार आदेश. मी अमोल बागल, नगर कल्याण रोड, श- उड्डाण पुलाच्या इथं राहतो मी.
ओके.
मी नगर जिल्हा अध्यक्ष आहे अखिल भारतीय नाथ संघटनेचा.
ओके. ओके.
एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूसची बाटली मला माझ्या लेकीने, ती जी काही केडगावला जी राहती सविता म्हणून, तिने मला बाटली आणून दिली होती की पप्पा तुम्ही ही बाटली पिऊन बघा एकदा, तुमचं वजन वगैरे भरपूर कमी होऊन जाईल.
ओके. हां. ओके.
तर मग ती बाटली नंतर मी ती बाटली पिलो तर मला एक पंधरा दिवसामध्ये रिझल्ट असा जाणवला की माझं वजन कमी व्हायला लागलं माझं आणि बरंचसं मला हलकेपण वाटायला लागला.
ओके. ओके.
तर महिनाभरानंतर मी ते चेक केल्यानंतर माझं वजन कमी सात ते आठ किलो वजन कमी झालं होतं माझं.
अरे वा.
आणि माझं महिन्यापूर्वी माझी बीपीचा मला डॉक्टर म्हणे तुला बीपीचा त्रास व्हायला लागला म्हणे, तुला वीस एम म्हणजे वीस पॉईंटची काहीतरी गोळी तुला चालू करावं लागेल म्हणे.
Okay okay.
तर मी म्हणलो सर मला काही गोळीची आवश्यकता नाही, मला काही गरज नाही, माझा भगवंत माझा बघून घे म्हणलं काय असं म्हणजे.
हां. बर.
आणि ते अमृत ज्यूस पिल्यानंतर असं वाटलं की मला महिन्यानंतर मी स्वतःहून बीपी चेक करायला की जाऊन बाबा बीपीचं काय भानगड पाहिजे नंतर म्हणून.
ओके. अच्छा.
तर बीपी चेक करायला डॉक्टरनी, कळ डॉक्टरनी स्वतः कळले सर आमचे फॅमिली डॉक्टर आहे आमचे, तर त्यांनी मला बीपी चेक केलं, तुझा बीपी एवढा नॉर्मल झाला कस काय म्हणे, जो बीपी तुझा एकशे ऐंशी एकशे सत्तरचा बीपी होता तुझा डायरेक्ट एकशे दहा बीपी तुझा आला कस काय म्हणे.
बर. <laughs>
म्हणलं असंच म्हणून झाला म्हणलं पण. मग मी त्याला सांगितलं म्हणून मी असं असं अमृत ज्यूसवर पिऊ राहिलो म्हणलो आणि त्या अमृत ज्यूसमुळे मला भरपूर असा फरक पडला म्हणलो.
बर. अच्छा.
आणि ह्या अमृत ज्यूसचा अशी कला मला जाणवली की हे ज्यूस असं आहे की या ज्यूसनी बरेचसे आपल्या शारीरिक शारीरिक जे व्याध आहेत बरेचसे कमी होतात. थकवा जो असतो थकवा जाणवत नाही, सकाळी उठल्यानंतर फ्रेशपणा वाटतो बराचसा औ- औषध पिल्यानंतर.
ओके. ओके. हम्म, हम्म.
आणि जे दिवसभर थकवा आपण संध्याकाळी झाल्यानंतर जर परत अमृत ज्यूस पिलो, वीस पंचवीस एम एल जर परत पिलो तर दिवसभर थकवा सुद्धा गायब होतो बराच.
हां.
संध्याकाळी परत फ्रेशपणे भूक लागते, मस्त व्यवस्थित भूक लागते अशी.
ओके.
तर हीच बाटली मी अजून दोन जणांना ट्रायल मध्ये असेच माझ्याकडे दोन पेशंट आले गादीवर माझ्या, पॅरलेचे पेशंट होते माझ्याकडे.
ओके.
ते पॅरलेचे पेशंट आल्यानंतर मी आपले श्रमिक नगरचे पेशंट आहेत आपल्या इथले पदमसाळीचे पेशंट आहेत, तर त्यांना मी ही बाटली दिली, म्हणलं ही वापरून बघा शंभर टक्के फरक पण ही गॅरंटी माझी म्हणलो.
ओके.
तर त्यांनी बाटली त्यांनी नेल्यानंतर त्यांनी आठ दिवसांनी स्वतःहून त्यांनी फोन केला की पप्पा माझ्या मम्मीचा पाय सरळ पडायला लागला, आता पाय जो वाकडा पडत होता पहिला तो पाय सरळ पडायला लागला माझ्या मम्मीचा, आणि मम्मी चालायला लागली म्हणे माझी आता, म्हणलं आनंद झाला.
अरे वा.
आणि त्याच्यानंतर दुसऱ्या हप्त्यात ते स्वतःहून माझ्याकडे आले आणि स्वतःहून ते मला म्हणले पप्पा आम्हाला अजून एक बाटली पाहिजे अमृत ज्यूसची. म्हणलं काय रे बाई कशामुळे पाहिजे? नाही मम्मीला तर बसता सुद्धा यायला लागलं म्हणे दोन पायावर.
अरे वा.
मग म्हणलं बरं ओके म्हणून मग ती दुसरी बाटली चालू केली. मग त्यानंतर अजून एक पेशंट माझ्याकडे परत पॅरलाइजचं झालं, त्यांना सुद्धा ही बाटली, त्यांना सुद्धा बराचसा फरक पंधरा दिवसात चांगला पडला.
ओके. ओके.
त्यानंतर माझ्याकडं डायबिटीसवाले सुद्धा दोन पेशंट येऊन गेले, त्यांना सुद्धा बाटल्या दोन दोन बाटल्या दिल्या, त्यांना सुद्धा बराचसा फरक पडला. असे माझ्याकडे भरपूर आता म्हणलं म्हणतात की पंचवीस तीस पेशंट माझ्याकडे झाले आतापर्यंत, आणि तेवढ्यांना मी आतापर्यंत बाटल्या दिल्यात आणि सगळ्यांचा रिझल्ट आतापर्यंत ओके झालाय, कोणाचा रिझल्ट असा पॉझिटिव्ह नाही आला, सगळ्यांचा ओके असा रिझल्ट आलेला आहे माझा.
ओके. ओके. Okay okay.
हा, आणि अमृत ज्यूस असं माझं म्हणणं असं आहे की खरंच अमृत ज्यूस जे आहे ही खरंच अमृत ज्यूस पण सांगते संजीवनी आहे, ही सर्वांनी घेतली पाहिजे.
ओके.
याच्यापाशी वयाची कोणतीही मर्यादा नाहीये.
नाही.
हे सर्वांनी घेतल्यानंतर सगळ्यांना शारीरिक व्याधी जे असतात, आपण जे काही टेन्शन म्हणतो, घरात जे वादविवाद म्हणतो, आपण घरात बोधेशन म्हणतो, त्या बोधेशन सुद्धा पासून सुद्धा यांनी बरीचशी मुक्तता मिळती चांगली आणि शांतता मिळते, झोप सुद्धा शांतता, जे टेन्शन असतं, पोझिशन असतं, हे घेतल्यानंतर बस थोडंसं फरक पडतो, चांगला पडतो.
ओके. हां. कमी.
ज्या वनस्पती बऱ्याचशा अशा काही वनस्पती आहेत त्या शारीरिक आपल्या दोष बरेचसे निर्माण नाहीसे करतात असे.
बरोबर.
म्हणून असं माझं म्हणणं सगळ्यांना विनंती आहे, सर्वांनी अमृत ज्यूस हे सगळ्यांनी घेतलं पाहिजे अशी माझी विनंती.
ओके. ओके. बघू च्या माध्यमातून ही अमृत ज्यूस महाराजांनी वापरले. महाराजांकडून कमीत कमी अं, दहा ते पंधरा लोकांपर्यंत पोहोचून ते सुद्धा लोक रिपेअर झालेत. तर ठीक आहे, म- महाराज, तुमचा एवढा अमूल्य असा वेळ काढून मौल्यवान माहिती आम्हाला पुरवली त्याबद्दल रियाश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड करणं मी आपला आभार व्यक्त करतो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.